स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 18 मार्च 2025 आणि आज आपण आजचा कापूस बाजारभाव पाहणार आहोत. आजच्या कापूस बाजारभावामध्ये सांगितल्याप्रमाणे पुन्हा एकदा तेजी पाहायला मिळाली आणि मित्रांनो, हा आठवडा तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असेल. तुम्हाला जर कापूस विक्री करायचा असेल तर हा एक शेवटचा चान्स आणि शेवटचा आठवडा तुमच्यासाठी आहे, कारण कापूस बाजारभावामध्ये आज सुद्धा वाढ झाली आहे आणि 2-3 दिवसामध्ये चांगल्या प्रमाणात आपल्याला एक चांगला दर हा पाहायला मिळणार आहे. तर काय आहेत आजचे दर जाणून घेऊया. त्यापूर्वी जे शेतकरी आपल्या Green gold Agri चॅनलवर नवीन आलेले असतील आणि ज्यांना कापूस बाजारभावाबद्दल संपूर्ण माहिती पाहिजे अशा शेतकऱ्यांनी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात आजचे बाजारभाव. तर कालचा जर तुम्ही बाजारभाव जर पाहिला असेल तर 53,300 रुपये एवढा दर झाला होता, परंतु आजच्या दिवशी मार्केटमध्ये पुन्हा एकदा तेजी पाहायला मिळाली आणि आज 200 रुपयांनी मार्केट वाढून 53,500 रुपये एवढं मार्केट झालेलं आहे. तर आता सर्वसाधारण दर जो आहे तर हा दर काय असणार आहे, तर सर्वसाधारण दर जो आहे हा 7,200 रुपये आपल्याला पाहायला मिळणार आहे, खास करून अशा ठिकाणी ज्या ठिकाणी लोकल खरेदी होते. परंतु आपल्याला स्थानिक बाजारभावामध्ये फारसा काही बदल पाहायला मिळणार नाही. परंतु जिथं वायदे बाजार चांगले होतात, ज्या ठिकाणी कापूस खरेदी चांगली होते किंवा जिनिंगच्या ठिकाणी जो रेट आहे हा जवळजवळ 7,700 पासून 7,900 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि वेळ आली तर दुपारनंतर 8,000 पण हा आकडा जो आहे हा पार होऊ शकतो. तर 8,000 सुद्धा झाला तरीही आणखी 2-3 दिवसामध्ये चांगल्या रेट वाढण्याची शक्यता आहे आणि हीच शक्यता शेवटची शक्यता आहे. त्यामुळं तुम्हाला जर कापूस विक्री करायचा असेल तर या आठवड्यामध्येच निर्णय घ्या, जेणेकरून तुमचा तोटा होणार नाही. तर सर्वसाधारण 7,200 ते 8,000 पर्यंत कापूस विक्री आपल्याला पाहायला मिळू शकते. आता इतर राज्यांमध्ये काय परिस्थिती आहे, का फक्त महाराष्ट्रामध्येच हा रेट वाढलाय? तर राजस्थानमध्ये कालचा दर होता 53,700 रुपये, जो आज 200 रुपयांनी वाढलाय आणि आजचा दर झालाय 53,900 रुपये. मध्य प्रदेशमध्ये 200 रुपये वाढले, 53,300 होता, 53,500 रुपये एवढा दर झालाय. त्यानंतर कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या तीनही राज्यांमध्ये कालचा दर जो होता हा 53,400 रुपये होता, जो आपल्याला आज 200 रुपयांनी वाढून 53,600 रुपये एवढा झालाय. त्यानंतर पंजाबमध्ये 53,700 रुपये दर झालाय, जो काल 53,500 होता. आणि पंजाब आणि हरियाणा या दोनही राज्यांमध्ये 53,500 कालचा दर होता, आज 200 रुपयांनी वाढून 53,700 रुपये एवढा दर झालेला आहे. तर मित्रांनो, प्रत्येक राज्यामध्ये आज 200-200 तेजी झालेली आहे, त्यामुळं उद्याचाही दिवस जो आहे हा तेजीमध्ये 100% जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं उद्या, परवा किंवा या येत्या 3-4 दिवसामध्ये आपण कापूस विक्रीचा निर्णय नक्की घ्या, कारण मार्केटमध्ये कोणतीही मोठी तेजी ही दिसत नाही.
यानंतर जी काही अपडेट असेल ती मी तुम्हाला फक्त भावमध्येच देणार आहे, कारण हा एक शेवटचा माझा अंदाज आहे जो मी तुम्हाला सांगतोय. तर एकंदरीत आपल्याला दर जो आहे हा स्थानिक बाजारामध्ये 7200 म्हणजे 7000 प्लस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर सर्वसाधारणतः 8000 क्रॉस होण्याची शक्यता आजच्या दिवशी आहे. त्यामुळं शक्यतो मार्केटवर लक्ष ठेवा आणि बाजारभाव या 3 दिवसामध्ये नक्की पाहत चला, जेणेकरून तुम्हाला एक चांगली मदत होईल कापूस विकण्यासाठी. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.